धास्ती पडली की आता जर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही आणि आमचं स्टेटमेंट आम्ही जनतेसमोर आम्ही केलं नाही तर समाज आमच्या पाठीमागे लागू शकतो, समाज आम्हाला मारू शकतो. आणि म्हणून त्या विलास गजघाटेने तिथे जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली. आणि त्या दिवशी त्या विलास गजघाटेने मला फोन केला की समविच-, समविचारी आंबेडकरी जनता, तुम्ही या प्रेस कॉन्फरन्समध्ये या. मी म्हटलं मी प्रेस कॉन्फरन्समध्ये येईन, पण तुला जुता मारायला येणार, मी तुला जुता मारायला येणार. जोपर्यंत त्या दीक्षाभूमीमध्ये तुम्ही देवेंद्र फडणवीस सारखे, नितीन गडकरी सारखे लोक, आर एस एसचे लोक तिथे बोलवून जे हिंदुत्ववादी लोक आहेत तिथे आम्हाला भाषण देतात. तिथे आम्हाला काय भाषण देतात? तिथे काय आम्हाला धम्म सांगतात का? तिथे ते धम्म सांगत नाही, तिथे ते योजना सांगतात, आम्हीच दाखवतात. आणि आमचे जे बुद्धी बुद्धिजीवी लोक आहेत, जे जे रात्र दिवस चोवीस घंटे धम्माचा प्रचार करतात, प्रसार करतात, अशा लोकांना ते आर एस एसचे लोक तिथून भाषण देतात आणि ते आम्हाला धम्म सांगतात. त्यांना हे सांगितलं की जर तिथे जर तुम्हाला धम्माचं कार्य करायचं असेल, प्रामाणिकपणे काम करायचं असेल तर त्या आर एस एसच्या लोकांना यावेळी बोलवू नका. आणि यावेळी ते लोक आर एस एसच्या लोकांना बोलवत नाही आहेत. त्यावेळेस यावेळेस ते बौद्ध भिक्खूंना देशात प्रदेशातून बोलवून राहिलेले आहेत. परंतु हे सगळं नाटकबाजी आहे त्यांचं. आमचं आंदोलन थांबलं पाहिजे म्हणून, आमचं आंदोलन थांबलं पाहिजे म्हणून म्हणून यांचं षडयंत्र, यांची प्लॅनिंग ओळखा आणि या स्मारक समितीला नेस्तनाबूत करण्यासाठी आम्हाला जे काही आमचे समाजातले गट पडलेले आहेत त्या सगळ्या गटांना एकत्र करून, त्या सगळ्या सामाजिक संघटनांना एकत्र करून हे आंदोलन हे आंदोलन कसं काय मजबूत होईल, हे आंदोलन कसं काय जनआंदोलनामध्ये परिवर्तित होईल, यासाठी तुम्हा आम्हाला एकत्र येणं फार गरजेचं आहे.
मी ड्युटीवर गेलो, मला माहित होतं, पण माझी ड्युटी होती
त्यासाठी आज थोडं दुःख होत आहे की जेव्हा ही रॅली, पंचशील रॅली ही जेव्हा निघत होती त्यावेळेस जो समाज हा मुकदर्शकपणे आपल्या दरवाजातून पाहत होता, कोणी आपल्या दुकानातून पाहत होता, आणि हा जो क्षेत्र आहे जो अजनी पोलीस स्टेशन पासून तर ह्या शताब्दी नगर चौक पर्यंत हा संपूर्ण बाहुल्य आंबेडकरवादी एरिया आहे.
इकडे. कायची ड्युटी आहे? जॉब हॉस्टेलवर आहो. वार्डन आहो का? नाही का?
आणि त्या एरियातून मला थोडंसं शोका दुःख वाटलं की हा समाज आजही किती आजही किती म्हणजे तो फक्त मुकदर्शक म्हणून पाहत आहे, तमाशे पाहत आहे.
का लाईव्ह चालू आहे का?
असं झालं नाही पाहिजे. आणि त्यासाठी समाजामध्ये मार्गदर्शक लोक निर्माण झाले पाहिजे. जोपर्यंत समाजामध्ये मार्गदर्शक लोक निर्माण होणार नाही तोपर्यंत समाज जागृत होणार नाही. आणि त्यासाठी प्रत्येकाने हे पाऊल उचललं पाहिजे. ज्या ज्या घरामध्ये मुलं आहे, मुली आहेत, जे शिकले सवरले, जे एमपीएससी युपीएससी करत आहेत, त्या प्रत्येकाने आपल्या मुलाला तयार करा. बेटा, तू सरकारी नोकरी सोबतच समाजाचा उद्धारही तुला करायचा आहे. आणि जेव्हा घराघरामधून असे मुलं आमच्यासारखे बाहेर निघतील तेव्हाच हा समाज घडू शकतो आणि तेव्हाच क्रांती होऊ शकते आणि तेव्हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतो. मी पण एमपीएससी युपीएससी ची तयारी करत होतो. नक्षलवादी केसेस माझ्यावर लागल्या. खैरलांजी प्रकरणामध्ये दोन हजार पाच मध्ये घडलं. जेलमध्ये चार चार महिने गेले माझेवाले. आजही इमामबाडा पोलीस स्टेशनमध्ये आणि क्राईम ब्रांचमध्ये माझेवाले माझ्यावर केसेस आहेत. आता ते सुदैवाने ते केसेस तर सगळं नेस्तनाबूत झालेलं आहे, परंतु भविष्य माझ्या अंधकारमय गेलं. तरी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तन मन धनाने समाजामध्ये मी वावरत आहो. आणि जोपर्यंत माझे आयुष्य आहे, जोपर्यंत माझ्या अंगामध्ये रक्ताच्या शेवटचा थेंब आहे, तोपर्यंत या समाजासाठी मी काम करत राहील. रामबाग इमामवाडामध्ये या झोपडपट्टीमध्ये मी राहणारा एक मुलगा आहे आणि या सोबतच माझी संपूर्ण टीम या संपूर्ण संघर्षमय याच्यामध्ये धर्मेशभाऊ पाटील आहे, किरणताई गोरखडे आहे, लांडगेताई आहे, संपूर्ण वरिष्ठ जे लोक इथं मार्गदर्शक आहेत यांच्यासोबत मी खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. आणि जेव्हा जेव्हा हे संघर्ष राहील तेव्हा तेव्हा या संघर्षामध्ये आम्ही आम्ही सगळं सोबत राहणार आहोत. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. हे लवकरात लवकर हे हद्दपार होणारच आहे.
तुले तुले माहीत कसं पडलं?
यांच्या विरुद्ध जे आंद-, आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे हे तर होईलच.
मला पहिलंच माहित होतं. लवकर यायला पाहिजे ना. ड्युटीवर ड्युटीवरून आले का?
आणि त्यानंतर जे दीक्षाभूमीसाठी जे डेव्हलपमेंटचे जे काम आहे तेही सुद्धा आपण सर्वांच्या माध्यमातून इथे होईल हे नक्की आहे, विश्वास ठेवा.
बारा पहिलंच माहित, तुला काल सांगू ना. हो, काल तुलाच सांगितलं होतं. मला माहित नाही, मला त्या पोपटलालने फोन केला मला, मला लक्षातच नव्हतं.
एवढंच थांबतो आणि या आंदोलनाला आपण गती देण्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित झालेले आहे.
पोपटलाल मला काय सांगेल, मी काल तुला सांगितलं होतं बा आहे म्हणून.
आपण सर्व क्रांतिकारी योद्ध्यांना जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
हो, तुला सांगितलं.
हॅलो.